एका शेतकऱ्याने आपली बकरी अठ्ठावीस किलोवर झाली तेव्हा विकली. त्याच गावात एक दुसरा शेतकरी होता, त्याने काय केलं, तशीच बकरी बेचाळीस किलोवर होती तेव्हा विकली. आता या दोघांनी सुरुवात तर सोबतच केली होती. आता यामध्ये तुम्ही सांगू शकाल का नक्की बकरी अठ्ठावीस किलोवर विकली त्याला परवडली का बेचाळीस किलोवर विकली त्याला परवडली? आता मी सांगतो, यात बकरी दोघांना पण परवडली नाही. आता याचं उत्तर तुम्हाला व्हिडिओत मी शेवटी देणार आहे. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओत आपण काय काय बघणार आहोत ते एकदा बघून घ्या, तुमच्या स्क्रीनवर येणार येत असेल. म्हणजेच कोणत्या वजनावर बकरी विकावी, जास्त वाढल्यास होणारे तोटे, कोणत्या प्रजातीचे वजन किती असलं पाहिजे, वजन वाढण्यास खास गोष्टी कोणत्या करू शकतो आपण, आणि सर्वसामान्य चूक आपण जी करतो या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. आपण जर कुठली गोष्ट मार्केटमध्ये विकायला गेलो तर आपण पाहतो की त्याची क्वालिटी कशी आहे, त्याची क्वांटिटी किती आहे आणि मार्केटमध्ये या गोष्टीची सध्याची डिमांड काय आहे. आता बकरीसुद्धा एक प्रकारची वस्तूच आहे, पण जर ती योग्य वजनात असेल, म्हणजे तिची क्वालिटी जर चांगली असेल तरच तिला जो भाव भेटणारा भाव आहे हा भेटणारा भाव चांगला भेटणार आहे. जर तिचं वजन कमी असेल तर शेतकरी काय म्हणशील की हिच्या अंगात मांस नाही, मी हिला जास्त भाव देऊ शकत नाही. किंवा तिचं वजन जर खूपच जास्त असेल तर शेतकरी काय म्हणेल, हिच्यामध्ये एक प्रकारे हाडकाचं वजन जास्त भरू शकतं तिच्या मांसापेक्षा. म्हणजे एक लिमिट अशी असते शेळीची की त्यानंतर तिला जो वजन वाढवायचा खर्च आहे हा वजन वाढवायचा खर्च जास्त यायला सुरुवात होते. मग प्रत्येक जातीसाठी योग्य असं वजन असतं, त्या रेंजमध्ये जर तुम्ही विकलं तर तिचा जो होणारा खर्च आहे जास्त येत नाही आणि हेच योग्य वजन आहे त्यांना विकण्यासाठीचं. तर हा तक्ता बघून घ्या तुम्ही. आता हे जे सांगतोय त्यात बघा तुम्ही शेळीचं आणि बोकडाचं वजन तर सारखंच दिलंय, पण बघा यात थोडासा फरक आहे. आणि विषय असा आहे की हे जे सांगतोय आपण हे मांस विक्रीसाठी सांगतोय. पुढचा प्रश्न आहे की शेळीचं वजन कसं मोजायचं. शेळीचं वजन डिजिटल काटा घेऊनच मोजा. आपण जे अंदाजाने वजन मोजतो ते बऱ्यापैकी चुकीचंच असतं. प्रत्येक पंधरा दिवसांनी हे वजन आपण नोंदवलं पाहिजे. आता आपल्याला यामध्ये जर प्रगती दिसली की कमी होते, त्यानुसार शेळीची जी हेल्थ आहे ही हेल्थ पण समजून जाईल की वो नक्की शेळी निरोगी आहे की नाही. म्हणजे तिच्या जर वजनात वाढ होत नसेल तर आपण तिच्या आहारात बदल पण करू शकतो. जर तिची वाढ योग्य होत असेल तर आपण म्हणू शकतो की निरोगी बकरी आहे. खरं तर वजन वाढवण्यासाठी असा वेगळा असा काही फॉर्म्युला राहत नाही. त्यासाठी धान्य मिश्रणामध्ये तुम्ही हरभरा, बाजरी, गहू आणि मका द्यायचे असतं. आणि खनिज मिश्रण जर म्हटलं तर खनिज मिश्रण तुम्ही देऊ शकता थोडंफार, आणि लिक्विड मिनरल जे सप्लिमेंट असतात ते पण तुम्ही दिलं तर चालतंय. तसंच भरपूर पाणी आणि स्वच्छता जर ठेवली म्हणजे त्यांचं जे वातावरण आहे, खेळतं वातावरण असलं तर त्यांचं वजन वाढण्यास मदत होते. आता कधी कधी काय होतं, काही काही शेतकरी काय करतात, पंचवीस तीस किलोवरतीच आपलं जे बोकड आहे, बोकड शेळी वगैरे विकून टाकतात. त्यांच्याकडे काय असतं की ते बोलतात की आमच्याकडे जागा कमी आहे, त्यामुळे आम्ही पुढच्या बॅचसाठी जागा करू राहिलो किंवा हाच आमचा योग्य वजनाचा हे आहे त्यावर आम्ही विकू राहिलो आहे.
पण असं होतं की तुम्ही मका लावली आणि जर मकाचं पूर्ण कणीसच भरून दिलं नाही आणि लगेच मका विकली तर चालत नाही, किंवा हेच मकाचं कणीस तुम्ही जर लेट केलं तर ते पांढरं पडून जातं आणि त्याला तुम्हाला योग्य तो भाव भेटत नाही. मग हाचाच विषय बकरीचा पण आहे. तुम्ही तुमचं पीक कच्चं पीक कधी विकता का? नाही विकते. म्हणून तिचं योग्य अशी वेळ असते, योग्य असं वजन असतं, त्याच वेळेस ही शेळी विकली पाहिजे. त्यामुळे तुम्ही प्रत्येक जातीचं जे वजन आहे ते योग्य वजन माहिती करून घ्यायला पाहिजे. आता तुम्हाला जो मी पहिल्यांदा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे समजा की एका शेळीचं वजन योग्य वजन विकायचं पस्तीस आहे, पण ती तुम्ही अठ्ठावीस किलोची झाली तेव्हा विकताय आणि एक जण चाळीस किलोची झाली तेव्हा जर विकताय, तर मग तुम्ही विचार करा या दोघांनाही परवडत नाही. कारण पस्तीस किलोनंतर तिचं वजन वाढायला खर्च जास्त लागतो किंवा अठ्ठावीस किलो म्हणजे तिचं वजन अजून वाढू शकतं कमी खर्चामध्ये. म्हणजे योग्य वजन आहे पस्तीस किलो, त्यामुळे अठ्ठावीस किलो आणि चाळीस किलो दोघांना पण ह्या गोष्टी परवडत नाही. तुम्ही तुमच्या बकरीचं वजन किती झाल्यावर विकता कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.